नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगर परिषद येथे आज ऑक्झिलियम शाळेच्या ग्रीनक्लबच्या 50 विद्यार्थिनींकडून प्लास्टिक हटाव पर्यावरण बचावचा नारा देण्यात आला. यावेळी लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी शरद कुलकर्णी, विजय लोणकर, जितेंद्र राऊत, कर्मचारी, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी सुंदर लोणावळा, स्वच्छ लोणावळा तसेच प्लास्टिक हटाव पर्यावरण बचावच्या घोषणा देत पर्यावरणविषयक जनजागृती करण्यात आली. Principal sister Shini Alphonse, teacher sister Judy Gaikwad, Asma Nimbargi, Yunita Patrao, Seema Khan, माजी विद्यार्थिनी ईश्वरी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
क्लॉथ पेपरच्या बॅग आणि कापड्या पिशव्या वाटप करण्यासाठी आलो आहोत. प्लास्टिकमुळे आपला परिसर खूप प्रदूषित होत आहे.
क्लॉथ बॅग्स वापरण्याची जनजागृती करण्यासाठी इथे आम्ही आलो आहोत. आपल्याला माहीत आहे की आपण आपल्या देशामध्ये किती प्रदूषण होत आहे. त्यासाठी आपण काही स्टेप्स उचलले पाहिजे. त्यासाठी आपण क्लॉथ बॅग यूज करू शकतो, कापडी पिशव्या, जसं की
स्वच्छ लोणावळा.
जोरात. एक मिनिट जरा.
प्लास्टिकच्या पिशव्यांबाबत तुझं प्रश्न काय?
एक मिनिट.
प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर टाळा, कापडी पिशव्यांचा वापर करा.
हा. एक मिनिट. हा, ओके, रेडी. आज हा काही जो उपक्रम आपण या ठिकाणी करत आहात, प्लास्टिकच्या पिशव्या वापर थांबवण्याबाबत आणि
We have come from Auxilium Convent High School and we are here to tell you that how we can make people aware, because there are so many things that are disturbing the environment. There's so much of imbalance in the environment, and to stop that, we are also training young minds. So we are going to be the future generation who will be taking care of this environment. So it is thought about With all the teachers together, that we could make use of all the rough cloth that is at home and prepare good type of bags which will also hamper the disturbance in the environment. And we, as already children have said, that even the animals eat the plastic that is in the environment. To stop all this, our children have taken this initiative to prepare cloth bag and the paper bag in the school. It has taken at least a day for all the students to prepare these bags, and almost more than 50 bags we have already distributed among the people here to create awareness that we can stop if we think about it, and it will surely make a big change in the environment and also in the life of people. Thank you very much.
विद्यार्थिनी इथे कापडी आणि पेपरच्या बॅग वाटप करण्यासाठी आलो आहोत. ह्या पिशव्या आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनीच बनवल्या आहेत.
कशा बनवल्या आहेत? किती वेळ लागला?
एक दिवस हे बनवायला आणि आज आम्ही इथे वाटप करण्यासाठी आलो आहोत.
तुझं नाव?
माझं नाव अनुष्का प्रवीण मोरे.
म्हणजे प्रत्येकाला ठरवून दिलं तेवढं त्यांना माहिती पाहिजे ना. हा, बोल बेटा, काय बोल?
हे सर्व पिशव्या खराब खराब कापडापासून बनवलेलं आहे. हे सगळं आम्ही जागृत करण्यासाठी करत आहोत की पर्यावरण वाचवण्यासाठी आपण
एक मिनिट, एक मिनिट हो.
सगळं वापरलेल्या कापडापासून बनवलेलं आहे. त्याला आम्ही रियूज केलेलं आहे. हे सगळं आम्ही जनजागृती करण्यासाठी केलेलं आहे की प्लॅस्टिक हे बॅन झालं पाहिजे आणि आपलं पर्यावरण आपण टिकवून ठेवले पाहिजे. आम्ही कापडी व पेपरच्या पिशव्या बनवल्या आहेत, कारण की लोकांना ही समज आली पाहिजे की कापडी पिशव्या व पेपरच्या पिशव्या वापरून आपण कसं आपलं जीवन सुरक्षित केलं पाहिजे, जेणेकरून आपली प्लास्टिकवर बॅन आलं पाहिजे. आपण निरोगी आयुष्य कसं जगू ह्याचं समज लोकांना आत्तापासून आली तरच आपण पुढच्या पिढीसाठी काहीतरी देऊ शकतो.
आतापर्यंत 50 पिशव्या वाटप केले आहे, जेणेकरून लोकांना हे कळावं की आपण जे घरात कापडं राहतो ती फेकून देतो, ते त्याच्यापासून आपण नवीन काहीतरी बनवू शकतो आणि ते प्राणीमुक्तीच्या तोंडी लागू नये व ते त्यांचे जीवन तिथे समाप्त होऊ शकते. हे वाचवण्यासाठी आपण हे काम केलेलं आहे.
तुझं नाव?
ईश्वरी नवनाथ देवकर.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.